लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्याची राष्ट्रपती यांच्याकडे वंचितची मागणी. वंचितचे सोमनाथ निकाळजे आणि भरत आठवले यांचे तहसीलदारांना निवेदन. बातमी आहे पैठण येथून. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्याची राष्ट्रपती यांच्याकडे वंचित बहुजन आघाडीकडून वंचितचे तालुकाध्यक्ष सोमनाथ निकाळजे आणि भरत आठवले यांच्या नेतृत्वाखाली पैठण तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सत्तावीस रोजी पैठण तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना वंचित बहुजन आघाडी पैठण यांच्याकडून बिहार राज्यातील बोधगयाचे महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यासाठी दिनांक बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून देश विदेशातील बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी यांचे आंदोलन चालू आहे. बोधगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करून ब्राह्मणी व्यवस्थापन असलेल्या व्यवस्थेच्या विरोधात चालू असलेल्या या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला आहे. या अनुषंगाने पैठण तालुक्याच्या संपूर्ण बौद्ध जनतेच्या आणि पक्षाच्या वतीने महामहिम राष्ट्रपती महोदयास बौद्धगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करून बौद्धगयेचे महाबोधी महाविहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्याचे निवेदन पैठण नायब तहसीलदार श्री बनसोडे यांना देण्यात आले.
विश्ववंदनीय महाकारुणिक सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्ध विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर साहेब आंबेडकर या महामानवाला अभिवादन. आज भारतीय भाजप भाजप काय आहे ना भारी बहुजन महासंघ वंचित बहुजन महासंघातर्फे आज आपल्या बिहार येथील जिथे सिद्धार्थ गौतम यांना बोधी प्राप्त झाली ते बुद्धविहार हे एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टप्रमाणे हे कथित अशा काही लोकांच्या ताब्यात आहे. त्यामुळं आपल्याला ज्या धम्माचं आपल्याला इंटरनॅशनल ते जागा आहे ती आपल्या ताब्यात नसल्यामुळं आपल्याला मुक्तपणे तिथे जाता येत नाही. आणि त्या कॅट त्या ॲक्टमध्ये जे काही ट्रस्टी आहेत त्याच्यामध्ये फक्त आपण चार लोक आहेत आणि पाच लोक इतर इतर समाजाचे आहेत आणि तिथं कलेक्टरसुद्धा इतर समाजाचा कलेक्टरसुद्धा असतो इथं, तर कलेक्टरसुद्धा त्याचे सचिव आहेत, सचिव आहेत ना, अध्यक्ष आहेत. तर तिथं हा जो आपल्या ताब्यामध्ये ते असणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी आज बहुजन वंचित आघाडीच्या वतीने माननीय राष्ट्रपतीजी यांना निवेदनाद्वारे हे महाबोधी विहार मुक्त होण्याबाबत निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत पाठवण्यात आलं आहे. तेव्हा या आंदोलनामध्ये आणखी तीव्र करून हे लवकरात लवकर बौद्धांच्या ताब्यात कसे मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि माझं या ठिकाणी.
आज या ठिकाणी पैठण तहसील कार्यालयाला बोधगया बिहार येथील महाबोधी महाविहाराच्या ताब्यासाठी देश विदेशातील बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी यांचा दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बोधगया बौद्ध विहार महाबोधी महाविहाराच्या ताब्यासाठी त्या ठिकाणी देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचं आंदोलन चालू आहे. अतिशय संवेदनशील अशा या प्रश्नाकडं भारतात लोकशाही आणि धार्मिक सहिष्णुता टिकवण्यासाठी या ठिकाणी भगवान बुद्धाचा धम्म या ठिकाणी शांतता, मैत्री आणि करुणा शिकवतो. परंतु आज आपण जर पाहत असाल तर त्या ठिकाणी परिस्थिती विरुद्ध आहे. संपूर्ण व्यवस्था ही ब्राह्मणी व्यवस्थेचा ताबा त्या व्यवस्थेवर आहे त्या ठिकाणी.
मूळ मुद्दा मूळ मुद्दारी.
म्हणून या महाबोधी महाविहाराचा ताबा हा बौद्ध अनुयायाकडे आणि बौद्ध भिक्खूंकडे देण्यात यावा या मागणीसाठी, त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही महाबोधी बोधगया मंदिर ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास हा जो काही अन्यायकारक कायदा त्या ठिकाणी लादला गेला तो कायदा बी पी टी ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हा बौद्ध अनुयायाच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठिंब्यानं वंचित बहुजन आघाडी तालुका शाखेच्या वतीनं शासनाला आज निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की लवकरात लवकर महाबोधी महाविहाराचा ताबा हा बौद्धांकडे देण्यात यावा याची महामहिम राष्ट्रपती महोदयानं दखल घेऊन अध्यादेश काढण्याची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे.
या प्रसंगी वंचितचे तालुकाध्यक्ष सोमनाथ निकाळजे, सरचिटणीस भारत आठवले, भारतीय बौद्ध महासभा विष्णुवीर उपाध्यक्ष सतीश बोरुडे, शाहीर सुरेश सदावर्ते, भानुदास चाबुकस्वार, प्रशांत चव्हाण इत्यादींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूल, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.